पप्पासुद्धा काहीतरी विचार करत होते, पण आपल्या मुलीला असं रिकाम्या हाताने पाठवू शकत नव्हते. ही तर समाजाची प्रथा आहे. काय राहील म्हणून त्यांच्या नशिबी तेच. एकत्र राहा हीच त्यांची इच्छा होती. अशा गप्पा गोष्टीत महिनाभरानंतर लग्नाची तारीखही पक्की झाली. आई बाबा खूप खुश होते. आपल्या कुटुंबातील हे पहिलं लग्न होतं आणि माझा स्वतःचा आनंदही पाहण्यासारखा होता. मी प्रत्येक तयारीत होते. उत्साहाने सहभागी होत होते. अधिकाधिक कपडे खरेदी करत होते. मी माझ्या बहिणीसाठी खूप खरेदीही केली होती. त्या दिवसात अजून एक आनंद वाट पाहत होता की मला सरकारी महाविद्यालयात प्रोफेसरची नोकरी मिळाली होती आणि एक दोन दिवस नंतर मला कॉलेज जॉईन करावे लागणार होते. माझे यश पाहून आजूबाजूच्या सर्वांना खूप आनंद झाला होता. तसं झालं नाही. आम्ही लग्नाच्या तयारीत इतके व्यस्त झालो की आकाशच्या घरच्यांनी दीदीची मापे घ्यायला एक दोन वेळ येऊनसुद्धा तिकडे आम्ही फिरकलोच नाही. आज तीनदा आमचा प्लॅन आकाशकडे जायचा होता. आम्ही त्याच्या कपड्यांचे मोजमापही घेणार होतो आणि दुसरे म्हणजे लग्नाच्या मिरवणुकीत किती लोक हजर होतील असे पप्पांनी विचारले होते. त्या संदर्भात मी आणि पप्पा आकाशच्या दिशेने निघालो. ही बातमी आम्ही आधीच दिली होती, त्यामुळे काकू दारातच उभ्या होत्या. आमचे छान स्वागत केले आणि आम्ही आत बसलो. आकाशचे वडील घरी नव्हते. आकाश घरी असताना त्यांनी आकाशकडून त्यांचे मोजमाप घेतले आणि वडिलांनीही आंटीकडून घेतले. लग्नाच्या मिरवणुकीत किती लोक येतील असं विचारलं असता काकूंनी स्पष्टपणे सांगितलं की लग्नाच्या मिरवणुकीत आमच्या बाजूने फक्त पंधरा किंवा वीस लोक येतील. याचे कारण म्हणजे आम्हाला तुम्हाला कोणताही त्रास द्यायचा नाही. होय, तेव्हा आमचा चेहरा दाखवण्याचा विधी असेल. आम्ही या विधीला हजेरी लावू. शहरातील सर्वात मोठ्या हॉटेलमध्ये आम्ही तो थाटामाटात कार्यक्रम करू. वडिलांनीही सांगितलं की हवे तितके लोक आणू शकता, आम्ही काही आक्षेप घेणार नाही. पण काकूंनी स्पष्टपणे नकार दिला. वडिलांनीही त्यांच्या आनंदाला होकार दिला. काकी जे बोलले ते मला अजिबात आवडलं नाही. मला असं वाटलं की त्यांनी आम्हाला अतिशय उद्धटपणे नकार दिला आहे. नाहीतर आम्ही इतकं कमी नव्हतो की आम्हाला सांभाळता आलं नसतं. शंभर दीडशे लोकांचा हिशोब मी जाता जाता वडिलांनाही सांगितला होता.
काकी जे बोलले ते मला पटलं नाही. तिने आमच्या आनंदाचाही विचार करायला हवा होता. वडिलांनाही सांगितले, त्यांचे म्हणणं बरोबर आहे. मुलीच्या संसारावर इतका भार टाकला म्हणूनच नकार दिला असावा. आता तू घरी जाऊन हे तुझ्या बहिणीला किंवा तुझ्या मनाला सांग. तिला सांगू नकोस, तिलाही वाईट वाटेल. मग मी गप्प बसले. पण तिथे माझ्या मनात एक बा गाठ बांधली गेली होती. त्यानंतर मी लग्नाच्या तयारीला लागले आणि मग लग्नाचा दिवस दिवसही आला. दीदी वधू म्हणून खूप सुंदर दिसत होती. लेमन कलरच्या लेहंग्यामध्ये होती. खूप छान दिसत होती. दीदी एखाद्या देवदूतासारखी दिसत होती. मी तिला नेहमी साधंच पाहिलं होतं, पण आज सकाळी तिला असे कपडे घातलेले पाहून मला आश्चर्य वाटले. दीदी खरंच खूप सुंदर दिसत होती. मी लगेच तिच्याकडे पाहिलं. आई बाबा पण हसत होते दीदीला बघून, पण डोळ्यात ओलावा होता दीदीपासून वेगळे होण्याचा. लोकांना नीट आनंदी होऊ देत नव्हतं. लग्नांची मिरवणूक आली होती. लग्न व्यवस्थित चालू होतं, पण अचानक एक घटना घडली ज्याने सगळ्यांचा आनंद हादरवून सोडला. आकाशच्या आईने सांगितले, त्याची आई आणि त्यांची अगोदरची अशी प्रथा आहे, जेव्हा नववधूला निरोप देतात तेव्हा तिला घरी घेऊन जाण्यापूर्वी ते तिला दवाखान्यात घेऊन जातात. आणि जेव्हा आईने हे ऐकलं तेव्हा ती खूप आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, तिने हे यापूर्वी कधीच पाहिलं नव्हतं किंवा ऐकलंही नव्हतं. ही काय विचित्र प्रथा आहे. आई जरा रागाने म्हणाली. पण काकू मात्र त्यांच्या घरची प्रथा आहे यावर ठाम होत्या आणि त्यांच्या कुटुंबात वर्षानुवर्षे हेच चालत आलं आहे आणि ती ही परंपरा थांबवू शकत नाही. आई म्हणाली, तुम्ही हे असं कसं करू शकतात? नवीन नवरीचं स्वागत करून तिला घरी नेण्याऐवजी तिला दवाखान्यात नेणार? ही कसली प्रथा आहे? अखेर यात काय नुकसान आहे? अखेर यात काय नुकसान आहे? मामी म्हणाल्या, ही आमची इथली प्रथा आहे आणि तुम्हाला ही प्रथा पाळावीच लागेल. आजपर्यंत आम्ही तुमच्याकडून काही जबरदस्ती केली नाही ना, तुझ्याकडून कुठलीही मागणी केली नाही, पण आता तुला आंटीकडून हे मान्य करावेच लागेल. हे ऐकून आई गप्प झाली. प्रकरण पुरुषांपर्यंत पोहोचलं. मुलांच्या बाजूची माणसे याच्या बाजूने होती, जी त्यांच्या बाजूची प्रथा होती म्हणून. त्यांना हे पटवून द्यावे लागले. ते सर्व सांगत होते की आमच्या घरच्या रिवाजाप्रमाणेच आम्ही घेतले आहे. मुलगी आधी आमच्या दवाखान्यात, त्यानंतर ती घरी जाईल. मग आई बाबा याला अजिबात अनुकूल नव्हते. ते म्हणत होते की आता तुम्ही तिचा निरोप घ्या आणि तिला घरी घेऊन जा आणि नंतर दवाखान्यात घेऊन जा.
पण ते कोणत्याही प्रकारे सहमत नव्हते. शेवटी निर्णय मुलाच्या कुटुंबाच्या बाजूने घेतला आला, कारण आई आणि वडिलांनाही भीती वाटत होती की ते या छोट्या गोष्टीचा बहाणा म्हणून वापर करू शकतात आणि लग्नापासून दूर जातील. जरी त्यांचे मन होते खूप मजबूत, त्यासाठी तो मला मारत नव्हता, पण त्यांची मजबुरी होती. मुलांनी विनंती मान्य केली आणि मग दीदीचा निरोप घेण्यात आला. दीदीला गाडीत बसवण्यात आले आणि आकाशच्या लग्नाच्या मिरवणुकीत आंटी, काका आणि इतर सदस्य गेले त्यांच्यासोबत. आईबाबासुद्धा दीदीच्या मागे हॉस्पिटलला गेले. आम्हाला जरा अस्वस्थ वाटू लागलं. दीदीला असं एकटीला हॉस्पिटलमध्ये पाठवण्याची भीती वाटत होती. सगळ्यांना काळजी वाटत होती. सगळ्यांनी दीदीला थिएटरमध्ये नेलं. थोड्या वेळाने आम्ही पाहिलं की मुलगा घरी होता. सर्व पुरुष वैद्यकीय कपड्यात आले होते आणि ते सर्व पाहत होते. मी सांगितल्यावर पप्पांना काळजी वाटू लागली. तेव्हा पप्पा म्हणू लागले की अशा प्रकारे आमची बदनामी होईल. त्यांच्या लग्नाच्या वरातीत जे काही घडले त्याबद्दल लोकांनी खूप किस्से काढले आणि मग मी पोलिसात तक्रार केली. आमच्या वडिलांना सांगण्यात गेले. बाबांनी यांची तक्रार पोलिसांना द्यावी असा मी विचार केला असता वडिलांनी सांगितले की अशा प्रकारे आमची बदनामी होईल. तिच्या लग्नाच्या मिरवणुकीत जे काही झालं खूप लोक गोष्टी करतील आणि मग पोलिसात तक्रार केली तर आमच्याही चर्चा होतील सगळीकडे, तसं व्हायला सुरुवात होईल. पण मी म्हटलं, पप्पा, दीदीचाही विचार केला गेला पाहिजे. बदनामी करत बसलो तर दीदीच्या जीवाला धोका निर्माण होईल, असं नाही ना? पप्पा गप्प झाले. आईही रडू लागली आणि म्हणाली, राणीची तब्येत ठीक आहे, प्लीज कुठूनही पोलीस रिपोर्ट दाखल करा दाखल करा. माझ्या मुलीला माझ्याकडे परत आणा. ती कोणत्या अवस्थेत असेल मला माहीत नाही. हे क्रूर लोक कोण आहेत, त्यांनी माझ्या मुलीला कुठं नेलं ते मला माहीत नाही, आई रडत म्हणाली. मग बाबा एक झटका देणार तेवढ्यात उठले आणि आत गेले. मला स्वतःलाही कळलं की आपण दोघे खूप काळजीत होतो. वडिलांनाही आपल्यापेक्षा जास्त काळजी वाटत असेल.
वेळ झपाट्याने निघून जात होता, पण आमच्यासाठी प्रत्येक क्षण असाच वाटत होता. शतकानुशतके आमची झोप उडाली होती. मी वडिलांना खूप सांगितलं पोलीस तक्रार दाखल करावी, पण वडील म्हणाले की आज रात्री बघू, उद्या मी पोलिसात जाऊन तक्रार नोंदवतो. वडिलांच्या बोलण्यामुळे मीही गप्प झाले. पप्पा काही वेळाने आईच्या तब्येतीबद्दल काहीतरी विचार करत असतील आणि सांगत असतील. कधी तिची शुगर वाढायची, कधी बी पी हाय. कधी मी आईकडे तर कधी बाबांकडे. हा काळ आमच्यासाठी खूप कठीण होता. अख्खी रात्र अशीच निघाली. आणि आजपर्यंत दीदीकडून दुसऱ्या दिवसाची कोणतीही बातमी आली नाही. आमच्यासाठी सकाळ अजिबात उजाडणार नाही असं वाटलं होतं. पप्पा अस्वस्थतेने आत बाहेर फिरत होते, तर आई हाय बीपीमुळे पडून होती. आणि मी माझी बहीण कोणत्या अवस्थेत असेल, असं ती कुठे असेल हे समजत नव्हतं. असाच दिवस निघून गेला आणि मी पप्पांशी भांडू लागले की तुम्ही पोलिसात तक्रार का दाखल करत नाही? काही नाही असं निष्क्रिय बसून साध्य होणार नाही. बाबाही आता माझ्याशी सहमत होताना दिसत होते. आता ते पोलीस स्टेशनला जायच्या तयारीत होते. आम्ही वाट पाहत होतो. तेवढ्यात दारावर टकटक झालं. मी आश्चर्याने बाबाकडे पाहिलं. यावेळी कोण असेल ते मला कळलं नाही. मी दरवाजाच्या दिशेने आले, पण दरवाजा उघडताच मला माझ्यासमोर माझ्या बहिणीचा चेहरा दिसला आणि मी तिला मिठी मारून रडू लागली. पण दीदी थोड्याच वेळात बेशुद्ध झाली होती माझ्याच हातावर. तिला उचलून आत नेलं. थोड्याच वेळाने दीदीला शुद्ध आली, पण दीदीचा रंग फिका पडला होता. जणू काही वर्षापासून ती आजारी होती असं वाटत होतं. दीदी शुद्धीवर येताच दीदीने तिचा उजवा हात बाजूला ठेवला. तिचे पोट आणि चेहऱ्यावर दुखण्याच्या खुणा होत्या. मी दीदीला विचारलं, काय झालं? तुला पोटात दुखतंय का? मी तिला विचारलं तर ती मान हलवू लागली. मग तिने तिच्या कोरड्या ओठांवर जीभ फिरवली आणि मला पाणी मागितलं. मी पटकन किचनमध्ये जाऊन पाणी आणून दीदीला प्यायला दिलं. मी प्रयत्न केला पण दीदी उठू शकत नव्हती. पाणी घेताच पाणी पिऊ लागली आणि ग्लास ठेवला आणि पुन्हा झोपले. जणू तिच्या शरीरात काहीच त्राण उरला नव्हता असं वाटत होतं.
दीदीला विचारलं तेव्हा दीदीने संपूर्ण किस्सा सांगितला. आकाशनी तिच्याबरोबर काय काय वागणूक दिली ते सर्व तिने सांगितलं. तो मला किंमत देण्यास तयार होता म्हणून मी तुझ्याशी लग्न करण्याचं नाटक केलं आणि मी तुझी एक किडनी काढून दुप्पट किमतीला विकली आहे. आता तू माझ्याकडे आहेस. जोपर्यंत मला दुसऱ्या किडनीची मागणी हो येत नाही, तुझे काम संपवून मी तुला कुठेतरी फेकून देईल आणि तुझ्या घरच्यांनाही इथपर्यंत पोहोचता येणार नाही. हे शब्द ऐकून मी घाबरले. थोड्याच वेळाने आकाश तिथून निघून गेला. मला झोपायची संधी मिळाली. मी धावत सुटले इथून दूर. मला हवं होतं पण मला इथे असं मरता येणार नव्हतं. म्हणून मी आजूबाजूला बघितलं आणि पळून जाण्याचा विचार करत होते, पण मला दोरीने बांधलं होतं. माझ्या एका हाताची दोरी थोडी सैल होती. कदाचित मी माझ्या जवळ पडलेलं काहीतरी उचलून शकत होते, म्हणून मी प्रयत्न करून काही अंतरावर पडलेली कात्री उचलली आणि हात आणि पायाला अडकलेली रस्सी एक एक करून कापण्यास सुरुवात केली. थोडे कष्ट आणि आणि वेदना सहन केल्यानंतर मी कापण्यात यशस्वी झाले आणि मग तिथून पळ काढला. हे ठिकाण शहरापासून खूप दूर होते. माझी एक किडनी नुकतीच ऑपरेशन करून काढण्यात आली होती. धावत असताना मला खूप वेदना होत होत्या, पण कसं तरी मी रस्त्याच्या कडेला पोहोचले आणि लिफ्ट घेतली. तिथून घरी जायला निघाले. माझ्या बहिणीने तिची दुःखाची कहाणी सांगितली तेव्हा आम्ही सगळे एकाच जागी दगडासारखे झालो होतो. किती क्रूर लोक होती ती आणि इतके धोकादायक होते. ते मुलींशी असं कसं करू शकतात? असा घृणास्पद खेळ त्यांची खेळायची हिंमत कशी झाली? दीदी वाचली, एकच किडनी गेली. नाहीतर त्यांनी दीदीचे काय केले असतं ते मला माहिती नव्हतं. अशावेळी वडील उठून बाहेर गेले. मला कळलं ते कुठे गेले होते. ते काम आधीच करत नव्हते, आता ते करायला गेले होते. पप्पा पोलिसात तक्रार करायला गेले. दीदीला या सगळ्यातून बाहेर यायला खूप वेळ लागला, पण ती मानसिकदृष्ट्या खूप अस्वस्थ होती. अपघात होऊन एक वर्ष उलटून गेले होते. पप्पांची मेहनत, पैसे गेले आणि आकाशला पकडल्या गेलं आणि दीदीने त्याला वाचवलं. आकाशची ओळख कशी झाली त्याच्याबद्दल मजबूत केस होती. आता आकाश पोलीस कोठडीत होता. आता पोलिसांच्या कायद्यात आकाश होता आणि त्याच्या सहकाऱ्यांचाही पत्ता लागला होता. त्यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले होते. हळूहळू दीदी पुन्हा जिवंत होऊ लागली आणि आता तिने आईबाबांसमोर हात जोडून माझ्या लग्नाचा उल्लेखही करू नये अशी विनंती केली होती आणि तिने तिचा व्यवसाय पुन्हा सुरू केला होता.
दिदी दीदीचे रेस्टॉरंट पुन्हा चालू झाले. आई, बाबा, दीदी आमच्यासमोर कधीच लग्नाबद्दल बोलले नाही आणि चुकूनही लग्नाचा उल्लेख केला नाही. ती म्हणायची की लग्न हा जीवनाचा महत्त्वाचा भाग नाही. पुरुषांच्या सहवासाशिवायही स्त्री स्वतःच्या पायावर उभी राहू शकते, आयुष्य जगू शकते, ती निघून पुढे जाऊ शकते. पण आईबाबांच्या हृदयात कुठेतरी हे नक्कीच होतं की त्यांच्या दोन्ही मुली त्यांच्याच घरात असाव्यात, त्यांच्याच कुटुंबात असाव्या. त्यांच्या बहिणीसोबत झालेल्या या अपघातामुळे ते इतके घाबरले होते की या अपघातामुळे त्यांनी लग्नाचे नावही का नावही काढले नव्हते. आता ती घटना होऊन तीन वर्ष झाली होती. माझी बहीण एकतीस वर्षाची आहे आणि मी सत्तावीस वर्षाची आहे. माझी बहीण माझ्या वडिलांनाही काळजी वाटते लग्नासाठी. माझ्या वयाचाही विचार केला जात आहे, पण ते सांगू शकले नाही. आणि त्या दिवशी आईबाबांना प्रश्न सुटला जेव्हा मी माझ्या प्रोफेसरच्या पे प्रेमात पडले. मनोज माझ्या कॉलेजमध्ये प्रोफेसर होता. आम्ही दोघे खूप छान बोलायचो. पण एके दिवशी मनोजने मला प्रपोज केलं. मला पण मनोजमध्ये काहीच दोष दिसला नाही. तो दिसला नव्हता आणि कदाचित मलाही मनात संजय आवडला होता. मी आईबाबांना सांगितल्यावर आई-बाबा म्हणाले. बहीणही खूप आनंदी झाली आणि आई-बाबाही. साखरपुडा आणि लग्न झालं. मी नवरी बनून मनोजच्या घरी आले. मनोज खूप चांगला आहे. तो खूप काळजी घेतो. आयुष्यात कुठलीही कमतरता नाही आहे. सर्वत्र आनंद आहे. फक्त कधी कधी मला माझ्या बहिणीचा विचार येतो तेव्हा माझे मन खूप दुःख दुःखी होते आणि मी देवाला प्रार्थना करते की मनोजसारखा जीवनसाथी माझ्या बहिणीच्या आयुष्यात परत यावा, मित्रसुद्धा यावे आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर व्हावेत. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हालाही आजची कथा कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.